वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर तालुक्यातील एकशे सोळा ग्रामपंचायतींच्या हद्दीत शेकडोंच्या संख्येने कोट्यावधी रुपयांच्या अधिकृत अथवा अनधिकृतरित्या बांधण्यात आलेल्या टोलेजंग चर्चची माहिती केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माहितीची मागणी केली होती. पण एकशे सोळा ग्रामपंचायतीच्या ग्रामविकास अधिकारी तथा ग्रामसेवकांनी माहिती आजतागायत दिली नाही. सदर माहिती मिळे पावेतो दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस पासून शांततेच्या मार्गाने व कायद्याच्या चौकटीत राहून तहसील कार्यालय नवापूरच्या समोरील असलेल्या मोकळ्या जागेत धरणे आंदोलनाला नवापूर तालुक्यातील भांगरपाडा या गावचे आदिवासी रूढी परंपरा तथा आदिवासी संस्कृत रक्षक उमेश मंजी गावित हे बसलेले असून आज आमरण उपोषणाचा सातवा दिवस असून सदर जनमाहिती अधिकारी यांनी माहिती दिली नाही. प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस पासून नाईलाजास्तव न्याय हक्कासाठी आंदोलनस्थळी आमरण उपोषण करणार असल्याचे आमच्या प्रतिनिधींशी बोलताना त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या. प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे: चर्चचे बांधकाम ग्रामपंचायतीच्या गावठाण जमिनीत करण्यात आले असल्यास त्याबाबत सविस्तर माहिती आपल्या सही शिक्क्यानिशी मिळावी. सदरकामी ग्राम ग्रामपंचायतीने ग्रामसभेचा ठराव दिल्याबाबतची सविस्तर माहिती मिळावी. चर्चचे बांधकाम पक्के असल्याबाबत नमुना नंबर आठ अ उतारा देण्यात यावा. वास्तू तज्ज्ञाकडून काढलेला नकाशा व नगर रचना टी पी चा परवानगी असल्याबाबत नकाशाची छायांकित प्रत मिळावी. नगर रचना कार्यालय नंदुरबार यांनी बांधकामाबाबत दिलेल्या नियम व अटींची प्रत तसेच ना हरकत दाखलाबाबत सविस्तर माहिती मिळावी. चर्चचे बांधकाम खाजगी शेतजमिनीत केले असल्याबाबत शासनाने बिनशेती एन ए आदेशाची छायांकित प्रत मिळावी. सदरकामी जमीन मालकाने दिलेल्या संमतीबाबतची सविस्तर माहिती मिळावी. नगर रचनाकार नंदुरबार यांनी बांधकामाचा वास्तुतज्ञाचा नकाशा व ना हरकत दाखल्याची प्रत आपल्या सही शिक्क्यानिशी मिळावी अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, संपादक दर्शन ढोले, नवापूर.
नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात एकशे सोळा ग्रामपंचायत असून सगळ्या ग्रामपंचायती हा ह्या पेसा अंतर्गत येतात. इथे राहणारा आदिवासी समाज हा बहुसंख्येने म्हणजे शंभर टक्के आदिवासी समाज राहतो आणि या आदिवासी समाजाची ओळख ही वेगळी आहे. आदिवासी समाज हा अस्तित्व आणि ओळखीसाठी आज लढा देतो आहे, कारण आदिवासी समाजाचं अस्तित्व हे जल, जंगल, जमीन या तीन गोष्टीमध्ये अस्तित्व आहे. पण ते सुद्धा हळूहळू संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. आणि आता आमची जी ओळख आहे ती आदिवासी कोणाला म्हटलं गेलं आहे त्याचे काही निकष ठरले आहे. आदिवासींच्या रूढी, परंपरा, जाती, रिवाज ह्या त्या रूढी परंपरा आणि जातिरिवाजानुसार आम्हाला आदिवासी म्हटलं गेलं आहे. परंतु ही ओळखसुद्धा पुसून टाकण्याच्या काही प्रवृत्ती गावागावामध्ये अनधिकृत प्रार्थनास्थळं बांधून आणि आमच्या समाजाला धर्मांतरित करून आमच्या समाजाची दिशाभूल करतायत, जेणेकरून गावागावामध्ये दोन विचारधारेमध्ये संघर्ष व्हावा आणि हा समाज अस्थिर झाला पाहिजे आणि याचा विकास झाला विकास होऊ नये, एकमेकांमध्ये भांडणे व्हायला पाहिजे, या दृष्टीने काही प्रवृत्ती गावागावामध्ये आमच्या समाजाच्या काही बांधवांना इतर संप्रदायामध्ये, इतर उपासना पद्धतीमध्ये घेऊन जात आहे. उदाहरणार्थ ईसाई. मला वाटतं नवापूर तालुक्यात नाहीतर नंदुरबार जिल्ह्यात किंवा एकंदरीत आदिवासी परिसरात जिथे जिथे आदिवासी माणूस राहतो तिथे तिथे कागदोपत्री कोणीही ख्रिश्चन नसतो, परंतु एक एक गावात चार चार चर्च, काही गावामध्ये तीन चर्च, काही गावामध्ये दोन चर्च आहे. आता ही चर्च कोणी बांधली, कोणत्या संस्थेने बांधली आणि का बांधली? जर कागदोपत्री एकही ख्रिश्चन आमचा आदिवासी बांधव नसेल तर प्रार्थना स्थळ का उभी केली? आमचा कोणालाही विरोध नाही. तुम्ही भारतात कोणताही धर्म स्वीकारण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे, त्यांनी त्या धर्मात जावं, ती उपासना पद्धत स्वीकारावी, पण कागदोपत्री लिहावं, आमचा कोणालाही विरोध नाही. परंतु चर्च बांधता आहेत अनधिकृत, काही अधिकृत असतील, पण कागदोपत्री हिंदू बी लिहितात आणि मात्र उपासना पद्धती ख्रिश्चन पद्धतीने सगळ्या विधी करतायत. तर हे न करता तुम्ही खरंच ख्रिश्चन असाल तर ख्रिश्चन पद्धतीने तुम्ही उपासना पद्धत करत असाल तर माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही कागदावर आदिवासी ख्रिश्चन असं लिहा, आमचा कोणालाही विरोध नाही, जेणेकरून आमच्या समाजाची दिशाभूल करू नये. कारण आमचा समाज हा भोळाभाबडा आहे, शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या मागासलेला आहे आणि भोळाभाबडा आम्ही सुरुवातीपासून या निसर्गाची पूजा करत आलो आहे. आम्ही झाडांना, दगडांना सुद्धा देव मानणारे आहोत आणि अशा चांगल्या महान जगभरातल्या महान अशा संस्कृतीचा जर संपवण्याचा कोणी विचार करत असेल त्यांनी दोन वेळा विचार करावा, कारण आमची संस्कृती जर संपुष्टात आली तर आमची ओळख मिट मिटणार आहे. आम्ही आदिवासी, आम्हाला कोण म्हणणार मग? आम्ही सगळे जर उपासना पद्धत बदलत गेलो, आदिवासींच्या रूढी परंपरा सोडल्या तर आदिवासी राहत नाही. कारण आमचा संविधानमध्ये काय आदिवासी या शब्दाला निकष ठरवून आदिवासी म्हटलं गेलं आहे. तर त्या निकषाखाली राहून आम्ही आदिवासी समाज, आमच्या समाजाचं कर्तव्य आहे की आमच्या रूढी परंपरा जातीरिवाज त्यांचं रक्षण करणं हे आमचं कर्तव्य आणि हक्क समजतो. परंतु काही अशा प्रवृत्ती अजून काही लालच देऊन आमच्या समाजाला आम आमच्यापासून काही बांधवांना तोडण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना माझी विनंती आहे, त्यांनी हे सगळं थांबवावं, अन्यथा पुढच्या काळात आदिवासी समाजाची ओळख आणि अस्तित्व मिटणार आहे. त्याला जबाबदार इथलं प्रशासन आणि इथली ईसाई प्रचारक राहतील. त्याच्यामुळे मी सगळ्या आदिवासी हिंदू बांधवांना सांगू इच्छितो, आपण आपल्या समाजाला चांगलं योग्य मार्गदर्शन करा आणि आपण कोणीही दुसऱ्या धर्मात जाणार नाही असा संकल्प करावा अशी विनंती करतो.
तुम्हाला कोणी भेटायला आलं का? बारा तारखेपासून उपोषणाला बसलेत तर?
मी बारा तारखेपासून धरणे आंदोलनाला बसलो आहे. माननीय तहसीलदार साहेब एक दिवशी आले होते आणि पी आय साहेब बुधवंत साहेब आले होते आणि ज्या विभागाअंतर्गत आम्हाला माहिती पाहिजे आहे पंचायत समिती, ग्राम विकास अधिकारी, ग्रामविस्तार अधिकारी यांच्याकडून, आणि आम्ही एकशे सोळा गावांना आर टी आय टाकलेला आहे. नऊ डिसेंबरला मी आर टी आय टाकला होता. आत्तापर्यंत कोणीही त्या आर टी आयची दखल घेतली नाही. म्हणजे राष्ट्र माननीय राष्ट्रपती आणि माननीय राज्यपालांचा तो अपमान आहे, कारण आर टी आय हा केंद्रीय अधिकार अधिनियम दोन हजार पाचचा कायदा आहे. त्या कायद्याला सुद्धा कायद्याचा सुद्धा मान ठेवला नाही प्रशासनाने आणि आत्तापर्यंत मला कोणतीही माहिती उपलब्ध करून दिली नाही. म्हणून मी सतरा तारखेपासून आमरण उपोषणाला बसलो आहे. तर माझी विनंती आहे प्रशासनाला, जे माहिती असेल ती मला उपलब्ध करून द्यावी अशी तुम्हाला विनंती करतो.
तुमच्या पुढचं पाऊल काय राहील माहिती भेटल्यानंतर?
माहिती भेटल्यानंतर पुढचं काय ठरवायचं समाजाचं काम आहे. आम्ही समाज म्हणून बसू आणि पुढची दिशा ठरवू.